गुरुजींच्या पास गुरुजींच्या बरोबर दोन हजारपासून ते आज दोन हजार तेवीसपर्यंत गुरुजींच्या मोहिमेत. त्याच्या अगोदर आमचा आम्ही केलो मोहिमा, भुदरगड
तिथनं तसंच ब भरभर भरभर चालू बा.
हां.
ते कुठं दिसत ना आमचं ठिकाण.
भुदरगड केलोय. त्याच्यानंतर तुमचं मांढरदेवी काळूबाई ही मोहीम, भैरवगड, सामनगड असल्या मोहिमा केल्या.
हं. हं.
एकूण महिमा आमच्या एकूण पस्त्या बारा आणि ह्या तेवीस पस्तीस मोहीम.
मग
प्रवास सुखकर, आजपर्यंत कशाची तक्रार नाही.
हं.
दुसरं म्हणजे मोहीम केल्यापासून काय घडतंय म्हणजे मनुष्याला आजार नसतो. आता ही साखर, बी पी चुकून बी तुम्हाला होणार बी नाही, तुमच्याजवळ येणार बी नाही. माझा अनुभव सांगतो.
हं.
मोहीम केल्यापासून आमच्याकडे दौड निघते. तुमच्या सांगलीला कशी दौड निघते तशी आमच्याकडे बेळगावची दौड भयंकर. गुरुजी सुद्धा पसंत केली आमच्या दौडला.
हं.
करावी बेळगावच्या लोकांनी दौड करावी ती दौड दहा दिवस नवरात्रामध्ये.
हां.
परत ही मोहीम वर्षाची. तर आधीमध्ये आणि आम्ही कुठंतरी कुठंतरी जात असतो.
हं, हं.
अनुभव एवढ्या करता ह्या मोहिमा करायची. ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ही जी मोहीम आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झाली होती.
हां.
ही आताची जी आहे वरसुबाई मार्गे, तेव्हा लेण्याद्री मार्गे होती.
हां. हां.
त्या टायमाला संख्या फार कमी, म्हणजे जितकं नव्हती, संख्या कमी होती.
हं.
आमची बेळगावची संख्या तरी फार मोजून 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 म्हणजे पाच ते सहा होती.
हं.
हे नव्हतं, अनुभव नव्हता. त्याच्यानंतर ह्या दहा वर्षात तरी अति गुरुजींनी चारीकडे प्रचार केला.
हं.
गावोगावो गावोगाव ग्रामीण भागात आमच्याकडं तुमच्याकडे त्या भाग पुरा पिंजून काढला गुरुजींनी. त्याच्यामुळे काय झालं, हे शिवाजी राजाबद्दल काय ते कळून गेलं, इतिहास कळाला.
हं.
म्हणून आताच्या पिढीला सुद्धा इतिहास कळाला. शिवाजीराजे काय होते, संभाजीराजे काय होते ते अजून कळालेलं नव्हतं.
हं.
शिवाजी राजेच काय आहे ते अजून जनसंख्याला कळालेलं नव्हतं मनुष्याला.
हं.
साक्षात शिवाजी राजे म्हणजे कोण, दुसरं कोणी नाही, शिवाचा अवतार आहे. स्वराज्य स्थापन करण्या, स्वराज्य एक निर्माण करण्यासाठी म्हणून त्याने या भूतलावर अवतार घेतला.
हं.
हो, अवतार घेतला त्यांनी मनुष्य रूपात, राजाच्या रूपात. हे सबंध कळून चुक म्हणून स्वराज्य टिकलं, मराठी स हिंदू भूमी टिकली आमची.
हं.
नाहीतर मुसलमानच्या राज्यामध्ये काय होऊन गेलं असतं काय सांगता आलं नसतं. आम्ही राहिलो नसतो या भूमीवर आज, बरोबर.
तेवढ तेवढ्यासाठी धारकऱ्यांनी एकत्र येऊन काय तुमची शिवजयंती, काय तुमचे शिवाजी महाराजांचे बलिदान मास हा पाळावा, वर्षाची मोहीम करावी, आधीमध्ये अनेक आपल्या जमेल तसं मोहिमा कराव्या. हा अनुभव त्यांनी कसं विचार करा, त्या टायमात त्यांनी काय केले असतील स्वराज्यासाठी,
काय बघा आम्ही
ते स्वराज्य टिकवण्यासाठी त्यांनी किती झटले असतील, काय त्यांनी जीवाची पराकाष्ठा केली असतील. हा, आता आम्हाला वाटतंय शिवाजीराजे संभाजीराजे तोंडानं आम्ही, अरे त्यांनी केलेलं कार्य,
भीमाशंकर म्हणून गाव आहे, चालू झाली मोहीम सकाळी. चालतच की
हा त्यांनी केलेलं कार्य काय असेल त्या टायमाला, काय किती त्यांनी भोग भोगले असतील, कशासाठी?
आणि हो चालत चालत
आमचा हिंदू धर्म टिकवण्यासाठी, बरोबर. मग ते आम्ही पालन केलं पाहिजे ना, त्याला के तंतूतला तंतू थोडा तरी आम्ही घेतला
नाही दिवसाला एक पंचवीस
हम्म हम्म.
पाहिजे, त्याचं अनुसरण केलं
जाणीव ठेवली.
एक तास झोपायचं इथं, दुसऱ्या
पाहिजे, त्याचा अनुभव घेतला पाहिजे, त्याचा रस घेतला पाहिजे, तर आम्ही सार्थक.
का कामा इथं
आलो जन्माला आलो, चैनी केलो, राबलो, चैनी केलो, संसार केलो, मुलं बाळं झाली, इकडे गेलो तिकडे गेलो, नाचलो फिरलो, हिंडलो.
नाही इथलंच होय आता भाकरीच खायचं, भाकरी
देवाने काय सांगितलं?
भाकरी काय
सगळंही सांभाळा. शिवाजी महाराजांना संसार नव्हता, संभाजीराजांना संसार नव्हता,
होता. होता.
मावळ्यांना संसार नव्हता. सगळं सोडून का लढले, कशासाठी लढले? आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या मातृभूमीसाठी. म्हणून म्हटलंय ना, एक मात्र चिंतना आता एकच विचार, हा भाग्य पूर्ण होईल केव्हा तेव्हा हिंदू भूमी थोर.
कामात आहे का आलं नाही गाडी
हा
हम्म.
तेवढंच घ्यायचं आहे.
नाही रितेश
संध्याकाळी तुमची किती तुमची चैनी असू दे, मित्रमंडळी असू दे, काही असू दे, तो एक पालन करायचं.
नाही तो मुलगा मी सांगितलं फोन करून तो आला नाही.
हम्म.
तुम्ही आता वारकरी आहेसा,
हम्म.
काय काल काय कामच नव्हतं
आपण समजून घ्यावं. वारकऱ्याचा नियम काय तुम्हाला सांगावं तुम्हाला सांगावं लागत नाही, तुम्हाला माहीत आहे.
रविवारी काय कामच नव्हतं
तोच प्रमाण हा सुद्धा एक नियम आहे. संध्याकाळी आल्यानंतर आपला काय नियम आहे तो नियम करायचा. संध्याकाळी शिवाजी महाराजांचा एक ग्रंथ, एक पान का होईना, एकच पान का होईना तुमच्या कामासाठी रात्री झोपीसर का होईना एक पानाचं वाचन करून एवढं दुसरं काय,
कुठे धारवाडला नाही हो आता आणि का अर्धा
एवढं करत जावा. देणारे करता करविता देता देवविता तोच आहे.
मंगळवारी
तो कुठल्या रूपात देईल आणि कुठल्या रूपात तुम्हाला येऊन भेटेल. तरी आता आम्हाला दिसत नाहीत, त्यांना डोळे दोन डोळे आमचे आमचे नरदेह आहे आम्ही,
किती हे काय असं
त्यांना बघायची हिंमत नाही आम्हाला, त्यांनी आहेत आमच्या बरोबर, आम्हाला दिसत नाही तेवढाच फरक आहे. हा
हो.
जगाचा बाप पिठेवर उभा आहे,
हम्म.
हां, तो वारकऱ्यासोबतच आहे. दिसतो का आम्हाला तो? परंतु तुम्ही भाव ठेवता ना त्याच्यावर, नित्यनियमानं व्रत करता, हरिपाठ म्हणता, काही कार्यक्रम कार्यक्रमाला जाता, कीर्तन सेवा ऐकता, परत ज्ञानेश्वरी वाचन करत असाल.
हं. हं.
म्हणून सांगितलं तो दिसत नाही आम्हाला, त्याला बघण्यासारखी हिंमत बी नाही आमच्या, कारण सदैव आमच्या पाठीवर आहे. हा, एवढंच पालन करायचं. वारकरी आणि धारकरी यांनी का म्हटलंय?
हं.
वारकरी हा पंढरीचा वारकरी आणि हा स्वराज्याचा धारकरी, बरोबर?
धारकरी.
हा, स्वराज्याचे धारकरी हे पंढरीचे, आम्ही पंढरीचे वारकरी, आम्ही दैवाचे दैवाचे दास कोणाचे? पंढरी रायाचे. आता माझी मुलं नको म्हणतात, पुष्कळ झालं आता जाऊ नका, शिव राहत नाही.
हं.
तर यंदा यंदा झाले चार महिने आता हा घसा काम देईना, स्वच्छ नाही घसा.
हं.
कार्यक्रमाला जात असतो, भजन वगैरे म्हणायला जातो, हे स्वच्छ नाही. मग फार प्रयत्न केलो, मग म्हटलं यंदा मीच ठरवलं जायचं नाही म्हणून मोहिमेला.
हं.
भावाचा मुलगा पुतण्या काय म्हटला, बाबा मोहिमेला कुटुंब एकत्र आहे आमचं घरी, फार मामांच्या कृपेनं फार सुखात आहे सांगायचं. मामाने फार सुखात ठेवलं आम्हाला, कशाची कमतरता नाही मामाला. आदमापूर माहिती आहे ना, दहा नंबरची रूम आहे तिथं वर आमची, खाली अन्नछत्र आहे, वर रूम आहे आमची दहा नंबरची.
हो, बाळूमामा. हां. हां.
बाळूमामाचा भंडाऱ्याला आठ दिवस तिथं मामांचा सप्ताह श्रावण महिन्यात, श्रावण वद्य षष्टीपासून आठ दिवस सप्त्याला, पुढं आणि आठ दिवस राहतो.
हं.
मामाची जयंती, मामाच्या भंडाऱ्याला तरी वर्षातून सहा दिवस चार दिवस चालत जातो. मामांची कृपा म्हणून एक भगवंतावर निष्ठा ठेवायची. आता तुम्ही वारकरी सांगावं तुम्हाला लागत नाही, तुमची निष्ठा कोणावर आहे?
विठ्ठल.
जगाच्या बापावर. हं, म्हणून सांगतो तेवढं करत जावा. दिसत नाही आम्हाला एवढंच, हा तो सदैव आमच्या पाठीवर आहे.
हं.
तुझे आहे तुझ्यापाशी, परंतु तू जागा विसरलाशी.
तरी तो जागा.
हा, त्याला जागरूक करा, इथेच आहे, कुठे गेलेला नाही आहे तो. म्हणून वारकरी धर्मामध्ये भगवंतांनी काय सांगितले? बारा ठिकाणची पूजा सांगितली. हा, बारा ठिकाणची पूजा तुम्ही कसं म्हणाल? बारा ठिकाणी पूजा आहे, बारा ठिकाणी गंध आहे.
हं.
हा गंध एकच नव्ह, हा आम्ही जे नाम लावतो, बुका लावतो तो एकच नाही आहे, एकाच ठिकाणी नाही, बारा ठिकाणी आहे. कसं कसे म्हणाल तुम्ही? मग सांगितले बी असतील.
एक, दोन, तीन, हे बाहू, चार, हा बाहू, पाच, मध्ये आत्मा, सहा, पाठीमागे सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. हे देहाची पूजा वारकरी धर्मात. हा रोजचा हरिपाठ, रोजचा रामकृष्ण हरी जप, बीज मंत्र.